नमस्कार, आपण पाहतात Mandal News. अमरावती महानगरपालिकेच्या स्वच्छता कंत्राटावर पुन्हा एकदा अनिश्चिततेचे काळे ढग जमा झाले आहे. स्वच्छता कंत्राट कंपनीला कार्यारंभ आदेश मिळण्याच्या अगदी अंतिम टप्प्यात गत सोमवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या निवेदनाविषयी दाखल याचिका स्वीकारली आहे आणि न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की या याचिकेवरील अंतिम निर्णय प्रशासनाला लागू राहील. त्यामुळे महानगरपालिकेच्या वर्तुळात पुन्हा तारीख पे तारीख अशीच परिस्थिती निर्माण होणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर पाहूया याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
महापालिकेनं राबवलेल्या निविदा प्रक्रियेनंतर स्वच्छता कंत्राट कंपनीला कार्यारंभ आदेश देण्याचे अंतिम टप्प्यात आले असताना सोमवारी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं स्वच्छता निविदेविषयी आक्षेपाची याचिका स्वीकारली आहे. त्यामुळे या कंत्राटाला ग्रहण लागलं असून याचिकेवर जो काही निर्णय दिला जाईल तो प्रशासनाला लागू राहील. ही बाब न्यायालयानं स्पष्ट केल्यामुळं पुन्हा तारीख पे तारीख असाच कारभार सुरू राहील अशी चर्चा महापालिकेच्या वर्तुळात सुरू झाली आहे. बहुप्रतीक्षेनंतर महानगराच्या स्वच्छता कंत्राटाची धुरा कोणार्क कंपनीकडे सोपवण्यात आली होती. तांत्रिक आणि फायनान्शियल बिडंती निर्णय घेताना अटी शर्तीनुसार 5400 रुपये प्रतिटन कचरा वहनाचे दर उल्हासनगर येथील कोणार्क इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचे मंजूर करण्यात आले होते. मात्र महापालिका प्रशासनानं स्वच्छता निविदा प्रक्रिया राबवत असताना अपात्र कंपनीला पात्र ठरवलं, असे कर्नाटक येथील पी गोपीनाथ रेड्डी कंपनीने रिट पिटिशन याचिका क्रमांक 7001/2025 अन्वये महाराष्ट्र शासनाचे नगरविकास विभागाचे प्रधान सचिव यांच्याविरुद्ध याचिका दाखल केली आहे. नागपूर खंडपीठाने रिट याचिकेसंदर्भात याबद्दल आदेश दिले. यामध्ये तीन कंपन्या स्पर्धेत असल्याचं सांगण्यात येत आहे, ज्यामध्ये उल्हासनगरची कोणार्क इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड, नागपूरची अर्बन एन्व्हायरमेंट वेस्ट मॅनेजमेंट आणि बंगळुरूची पी गोपीनाथ रेड्डी या तीन कंपन्या स्पर्धेत होत्या. स्वच्छता कंत्राटासंदर्भात महापालिका प्रशासन जो काही निर्णय घेईल तो या याचिकेच्या अधीन राहणार आहे. तसेच असा आदेश याचिका स्वीकारताना उच्च न्यायालयानं नमूद केला आहे. न्यायमूर्ती अनिल किलोर व न्यायमूर्ती रजनीश व्यास यांच्या न्यायालयासमोर सोमवारी रिट याचिका स्वीकारण्यात आली. त्यामुळे महापालिकेनं राबवलेले स्वच्छता कंत्राटदाराबाबत न्यायालयात आता कोणता निर्णय लागतो याकडे अनेकांच्या नजरा लागल्या आहेत. याबाबत तारीख पे तारीख असेच संकेत मिळू लागले आहेत. Bureau report, Mandal news, Amravati.